साडी माती एक साडीवर एक साडी फ्री, 3 वर 4, 7 वर 10, 10 वर 16. फक्त ही ऑफर इथेच लावलेला श्री दीपक साडी माती. लवकर बघा, लवकर बघा, फायदा तुमचा आहे, माल आमचा आहे. या.
कामोठेमधून तुम्ही आलेले आहात आणि किती साड्या घेतल्या?
नाही घेतले नाही, घ्यायचे बघताय.
अजून बघताय तुम्ही. अच्छा, तुम्हाला ऑफर कशी वाटली?
मस्त वाटले ऑफर.
<laughs> छानच आहे, एकावर एक फ्री म्हणल्यावर काय. आलात कुठे? खोपोलीवरून आला? अच्छा, तुम्हाला कसं कळलं ही ऑफर इथे चालू आहे?
ऑफरसाठी नाही आलो आम्ही, इथेच पनवेल मध्येच राहायचो. पहिले इथे साड्या घेत होतो, आता खोपोलीला शिफ्ट झालो म्हणून इकडे आलो.
ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, thank you, धन्यवाद.
आमच्या घरी पूजा आहे ना, पूजा आहे, पूजा.
काय म्हणताय? अच्छा, पूजा आहे म्हणून तुम्ही खरेदी करायला इथं साड्या आलेल्या आहात. ओके, ठीक आहे, thank you.
घरी करू.
मला सांगा ना, या साड्या कशा आहेत?
हे बघा, आता हे जे साडी आहे ना, हा काउंटर सगळा 200 वाला आहे. 200ला सिंगल साडी आहे. एक साडी 280 रुपयाला पडणार तुम्हाला, कुठली घ्या.
कुठली साडी?
200ला, 200ला सिंगल साडी याच्यात.
200ला ना?
आणि आता हे दुसरा काउंटर आहे, हे सगळा 580 वाली आहे.
अच्छा, ओके, 580 वाली.
हे सगळा एक वर एक फ्री आहे. बघा, आता हे काउंटर 580 वाली, एक साडीवर एक साडी फ्री आहे. हे सगळ्यावर स्कीम आहे बघा, एक वर एक आहे.
ह्याच्यावर एकावर एक फ्री.
हो, 1 वर 1 आहे, 3 वर 4 आहे, 7 वर 10 आहे आणि 10 वर 16 आहे.
ओके, अच्छा,
असा प्रत्येक काउंटर वाईज आहे. आणि आधी मधला काउंटरला 780 वाला बघा.
अजून पुढे काय आहे? खूप गर्दी आहे.
हा, हे बघा, एक मिनिट. आता हे बघा, हा काउंटर 780 वाले, ह्याच्यावर पण स्कीम आहे, 1 वर 1 फ्री आहे, 3 वर 4 फ्री आहे.
पण एक साडी कितीला आहे?
एक 780, 1 वर 1 आहे, म्हणजे 780ला दोन साड्या आहे, दोन आहे.
780. 780ला दोन साड्या.
आणि 3 वर 4 आणि 7 वर 10 आहे.
ओके ओके,
हा, आता पुढच्या काउंटरचा प्राइस आहे 980.
पुढचा काउंटर.
हा,
ओ my God, खूप गर्दी आहे.
आता हे बघा, हा काउंटर 980 वाला आहे. 980ला दोन साड्या आहे, दोन आहेत.
980ला दोन साड्या.
याच्यावर पण सेम स्कीम आहे, 1 वर 1, 3 वर 4 आणि 7 वर 10 आणि 10 वर 16 पण आहे.
ओके, 10 वर 16.
10 वर 16 पण आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने म्हणजे चॉईस करता जे आवडेल ते. या आता आतमध्ये अजून भारी वाला.
ओके ओके,
ठीक आहे ना. आता हे पूर्ण सेक्शन ह्या साईडचे 1180 वाले आहे.
1180.
1180ला डायरेक्टली सेम स्कीम आहे, 1 वर 1, 3 वर 4, 7 वर 10.
म्हणजे एक घ्यायची झाली तर 1180.
दोन साड्या येतील डायरेक्ट, दोन साड्या 1180ला दोन, 1 वर 1 फ्री डायरेक्ट.
दोन साड्या येतील. दोन साड्या, एकावर एक फ्री.
बरोबर,
ओके, ह्याची पण सेम तीच प्राइस?
सेम सेम 1180 सेम प्राइस आहे. हा जो रेट आहे म्हणजे 6 7 रेट ते सगळा 1180 वाले आहे.
ओके.
हे साईडच्या पूर्ण 1180 वाले.
ओके, अच्छा.
हा, सगळ्यावर सेम स्कीम आहे. हे बघा, हे लावले ना सगळा बॅनर, त्याच्यावरच सगळा 1 वर 1, 3 वर 4, 7 वर 10 आणि 10 वर 16.
हा हा हा. 10 वर 16.
आणि हे सगळा हा साईडचा वेळ.
कुठून आलायत तुम्ही?
आम्ही बेलापूरवरून आलोय.
बेलापूर वरून आलायत. आणि किती साड्यांची खरेदी झाली?
आता तर सुरुवात केली आम्ही, व्हरायटीज खूप आहेत.
अच्छा, बघताय तुम्ही साड्या. ठीक आहे ठीक आहे, ओके.
नेक्स्ट.
आता हे बघा, हे साईडच्या 2080 वाली आहे. आता हे हा, आता याच्यावर पण सेम स्कीम आहे, पण याच्यावर तुम्ही सिंगल साडी पण घेऊ शकता.
2080. वाव.
हे सिंगल साडी घेतले तर 50% ऑफ आहे त्याच्यावर. हा, ही साडी तुम्हाला आता पडणार 280, म्हणजे ही तुम्हाला अर्धा प्राईस 1040ला पडणार.
म्हणजे कितीला पडली ती? 1040ला.
हा.
ती ब्लू खूपच छान आहे हो. जरा दाखवता का?
हा, हे बघा.
ती नाही, ती नाही, ती नाही, ती नाही.
हा, हे बघा, ही साडी असेल. हा कलर का?
हा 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 खूप सुंदर आहे.
हे बघा, ही साडीला ऑल ओव्हर असा डिझाईन आहे. हे बघा, एक मिनिट.
वाव, छान.
हे बघा, अशी आहे साडी ऑल ओव्हर. आणि याचा ब्लाऊज पीसला पण वर्क आहे. हे बघा, ब्लाऊज पीसला पण डिझाईन्स आहे.
हम्म
हे बघा, असं साडी ऑल ओव्हर आणि ब्लाऊज पीसला असा डिझाईन आहे बघा.
हम्म मस्त साधी सिंपल सोबर. ओके, अच्छा, ठीक आहे.
बाकी आता याच्यामध्ये काठपदरी वगैरे पण आहे, बाहेर रेंजमध्ये पाहिजे तसं.
हा, काठपदराच्या साड्या.
हे बघा, आता ही पण 2080 वाली आहे. याच्यावर पण 1 वर 1 फ्री आहे, 3 वर 4 फ्री. ही पण सेम स्कीमची आहे.
एकावर एक फ्री, तीनावर चार.
4 फ्री सेम स्कीम आहे. तेच 1 वर 1, 3 वर 4, 7 वर 10 आणि 10 वर 16 सेम स्कीम आहे, फक्त प्राइस वेगवेगळा आहे सगळं.
सेम स्कीम आहे. ओके, प्राइस वेगवेगळे आहे.
हा, आता याच्यामध्ये भारीवाली पण आहे. हे बघा, ही 5070 वाली पण आहे.
5070 म्हणजे एकावर एक फ्री.
हा, त्याच्यावर पण सेम स्कीम आहे. हो, एकावर एक फ्री.
ओके, वाव.
हे बघा, ही साडी ऑल ओव्हर असं आहे. हे बघा, हा सॉफ्ट सिल्क मध्ये, बनारसी सिल्क मध्ये.
ठीक आहे, बनारस आहे का?
हे बघा, साडी ऑल ओव्हर अशी.
ओके. हा हा हा, छान आहे.
त्याच्यामध्ये कसं आहे, तुम्हाला तुमच्या चॉईसनी तुम्ही घेऊ शकता जेवढं.
हा, इथं आहेत भरपूर साड्या आहेत.
हा, हे भरपूर साड्या आहेत. तुम्ही तुमच्या वर्क वगैरे मध्ये पाहिजे, बनारसी टाईप मध्ये वर्क वगैरे मध्ये पण आहे.
बघा. हा, खूपच भरलेली साडी आहे.
बघा, ही 8480 वाली आहे. याच्यावर पण सेम स्कीम आहे.
कितीला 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 बोलला?
ही 8480.
8480.
याच्यावर पण सेम स्कीम आहे, 1 वर 1 फ्री. त्या पण ऑफरमध्ये फुल वर्क आहे.
म्हणजे 8480 मध्ये दोन साड्या भेटणार.
दोन साड्या, बरोबर, 1 वर 1 फ्री आणि फुल वर्क मध्येच आहे.
ओके.
हे बघा, लग्नासाठी वगैरे पण ते घेऊ शकतात ऑफरमध्ये.
हो, फुल म्हणजे एक टाईप शालू टाईपच झाला ना?
चालू चालू आहे.
शालू टाईपच झाला.
आता हे वर्क मध्ये आहे आणि हा प्लेन टाईप वगैरे, हे फुल वर्क मध्ये.
हा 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 ओके.
हे सगळं स्कीम आहे इकडे ग्राउंड फ्लोअरला.
अच्छा,
बाकी वरती 20% किंवा 30% डिस्काउंट आहे.
वरती.
हा, वरती फर्स्ट फ्लोअर.
ओके, चला जाऊया का मग?
हा, चला फर्स्ट फ्लोअरला दाखवतो तुम्हाला कसं काय स्कीम आहे.
हा, चला जाऊया. सावकाश.
वो माल उठाओ, सब गाड़ी क्लियर करो एकदम.
कुठली ऑफर आहे बघूया. हो, साड्या मस्तच आहे.
आता हे बघा, हे साईडच्या सगळ्या फॅन्सी साड्या आहेत आणि जे 1500च्या वरती साड्या आहेत ते सगळ्यांना 20% ऑफ आहे.
20% ऑफ.
20% ऑफ.
फॅन्सी साड्या.
फॅन्सी साड्या, फॅन्सी साड्या किंवा काठपदरी कुठली घेऊ शकतात. आता जो 1500च्या वरती साड्या आहेत तर सगळ्यांवर 20% ऑफ आहे.
मग ही कितीला पडली?
ही आता ही साडी 1610 वाली आहे, याच्यात 20% ऑफ आहे, म्हणजे त्याच्यातली डायरेक्टली 200 रुपये पण कमी होते.
हा,
200, हां, 200 डायरेक्टली 1400ला पडणार, बरोबर, 20%.
1600 म्हणजे 1400ला. हा ना?
हां, आणि हे बघा, हे सगळं
हा, म्हणजे या सगळ्या साड्यांमध्ये 20% ऑफ.
20% ऑफ आहे, बरोबर.
कुठलीही साडी घ्या ह्यातली.
कुठली साडी घ्या, 1500च्या वरती साडी आहे ते सगळ्यांना 20% ऑफ आहे.
हा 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 एक कलर खूप छान आहे.
हां, हे बघा, याच्यावर पण 20% ऑफ आहे.
फुल वर्क साडीला.
हम्म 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 1400 मध्ये.
हां,
ही कशी, म्हणजे एक 1400ला की सिंगल साडी?
नाही नाही, एक सिंगल साडी आहे फक्त. 20% ऑफ आहे याच्यावर.
हा, त्याच्यावर एकावर एक फ्री नाही आहे.
हां, खाली नाही, याच्यावर एक वर फ्री नाही. त्याच्या खाली ग्राउंड फ्लोअरला एक वर एक फ्री आहे.
ओके. ती हा हा
बाकी फर्स्ट फ्लोअरला सगळा 20% ऑफ आहे.
ओके, ठीक आहे.
हां, आता हे सगळा फॅन्सी सेक्शन आहे.
हम्म
आता हे साईडला पण आहे काठपदरी वगैरे.
हम्म हा, काठापदराच्या साड्या.
आता हां, हे सगळा काठपदरी आहे.
हा,
हे 1670 आहे. ह्याच्यामध्ये पण 20% वगैरे ऑफ भेटेल.
तो ब्लू कलर काढा ना.
कुठला? हा वाला
नाही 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 नाही.
स्काय ब्लू.
हा हा, वरचा वरचा वर. हा, तो
हे बघा, हा पण डिझाईन वगैरे चांगला आहे.
छान ब्लू कलर आहे.
हे पण आता नवीन पॅटर्नमध्ये झालं बघा.
कशा ह्या?
हे बघा, ही आहे प्राईस 1680 आणि त्याच्यावर पण 20% ऑफ.
1600 मध्ये, ते 1400 मध्ये हा ना.
हा, ते ते तसंच. हा, तो तसाच आहे.
ओ, छान साडी आहे.
हे बघा, 1350 समथिंग जाते. हे बघा, ऑल ओव्हर साडीला बुट्टी येतील आणि हा पदर.
मस्त. हम्म
बाकी वर्क वगैरे मध्ये पाहिजे काठपदरीमध्ये तर नॉर्मल रेंजमध्ये आहे बघा. आता ही 1220 वाली आहे, ह्याच्यात 10% डिस्काउंट आहे.
हम्म हम्म ही 1100 ला.
ही 1100ला पडणार डिस्काउंट. हे 1100ला पडणार. आणि हा, आणि फुल वर्क आहे साडीला.
हिला जरा शाईन आहे ना.
आणि त्याच्यामध्ये कलरचं ऑप्शन पण भरपूर आहे, पाहिजे तसा भेटेल तुम्हाला.
हम्म भरपूर कलर्स आहेत.
त्याच्यामध्ये कमीत कमी 10-12 कलर. हे बघा, सगळा कलर सुंदर आहे त्याचा. पाहिजे तसा कलर तुम्ही घेऊ शकता.
जी जी 1100ला पडली.
हे बघा, हे डायरेक्टली 1100ला पडणार डिस्काउंट.
डायरेक्ट 1100ला डिस्काउंट करून.
हा, त्याच्यामध्ये कलर पण भरपूर आहे, पाहिजे तसा भेटेल.
हा, भरपूर कलर्स आहेत. ओके, ठीक आहे.
आणि आता काठपदरी सेक्शन आतमध्ये ते पण दाखव.
हा, चला काय.
आता हे इकडे काठपदरी वगैरे सेक्शन आहे. हा पूर्ण सेक्शन काठपदरीचे आहे.
हा,
हे बघा, आता ह्याच्यावर 20-30% ऑफ आहे.
ये इसका नहीं है।
30% ऑफ.
हा, ह्याच्यावर 30% ऑफ आहे. हे बघा, सगळं कांजीवरम वगैरे आहे.
हम्म
पाहिजे तसा म्हणजे आपल्या हिशोबाने घेऊ शकतो, कलर डिझाईन वगैरे. हे बघा, ह्याच्यावर 20% ऑफ.
हम्म
डिजाइन डालो इसमें, इसमें ब्लाउज दुपट्टा डालो इसमें,
हे पण फुल डिझाईन याला. हे पण सिल्कमध्ये, फॅन्सी लुकमध्ये.
हम्म म्हणजे
हे बघा,
घड़ी करा दो इसमें।
कितीला साडीची प्राइस तर सांगा.
सांगतो, ही साडीचा प्राईस आहे 3640.
हम्म त्याच्यामध्ये 20% ऑफ.
20% म्हणजे 3000 समथिंग जातील तो.
3000च्या दरम्यान ही साडी पडेल.
बरं बरं,
ओके. हा, हा काही घागरा आहे का?
हाँ, 3 पीस घाघरा है।
हा घागरा
बघू.
एक घाघरा डालो वो हो लो।
छान, मस्त.
लक्ष्मी बोलू हे बघा, ही 11,200ची आहे.
कितीला?
11,200, 11,200.
11,200.
त्याच्यात 10% डिस्काउंट आहे.
मग ह्याच्यामध्ये नॉर्मल रेंजमध्ये नाही आहे?
नाही, आहे ना, नॉर्मलवाला पण आहे, पाहिजे तसं आहे.
तो कितीपासून स्टार्ट आहे?
3000पासून स्टार्टिंग आहे घागरा पण.
3000 पासून स्टार्ट आहे.
हो,
ओके, छान.
जाने तो ऊपर
हा दुपट्टा का?
हां, हा दुपट्टा आहे त्याच्या आणि हा ब्लाऊज पीस आहे.
हो. हम्म
ये 4-5 उसको दोनों को तो भी कवर में डालो।
हा हा ब्लाऊज पीस आला, बरोबर.
हा ब्लाऊज पीस आहे.
हम्म
आणि भारी रेंज वगैरेमध्ये पाहिजे तर भारी रेंज वगैरेमध्ये बनारसी चालू.
बनारसी शालू.
चालू लेकर
अरे
अरे लो रेंज हाई रेंज बोला ना मैंने, तो उसमें की रेंज बोला ना मैंने.
हा, ती बघा ना वरती वरती ती, हा ती ती पूर्ण बनारसीच म्हणतात ना हिला?
हे बघा. हे बनारसी सिल्क आहे.
हा.
हे बघा, हा पदर आहे याचा.
हम्म.
आणि पूर्ण साडीला असा डिझाईन आला.
हम्म हम्म हम्म.
हे बघा. आणि हा ब्लाऊज पीस आहे.
हे ब्लाऊज पीस आहे.
Green colour.
आणि प्राइस काय?
ह्याचा प्राइस आहे 2550.
2550.
डिस्काउंट करून की बोलताय?
नाही नाही, ह्याच्यात डिस्काउंट आहे.
20% डिस्काउंट है तो.
20% डिस्काउंट. म्हणजे ह्याच्यात सगळं भरलेल्या साड्या आहेत या.
हो, आणि पेवर वगैरेमध्ये पाहिजे तर पेवर वगैरेमध्ये पण आहे. हे बघा, पेवर सिल्क वगैरे पण आपल्याकडे पाहिजे तसं भेटेल.
हम्म.
ही 11,250.
ही 11,250.
हो, पाहिजे तसं भेटेल.
ओके.
पेवर सिल्कमध्ये आहे, कांजीवरम वगैरेमध्ये पण आहे, पाहिजे तसं भेटेल.
हम्म.
ही 9,080ची आहे.
लगाओ इसका चेन कवर लगाओ, इसका चेन कवर लगाओ.
याच्यात 10% ऑफ आहे.
किती पर्सेंट ऑफ?
10% ऑफ आहे.
10% ऑफ आहे.
याच्यात 10% भेटेल. मला हे बघा.
कांजीवरम साडी.
हां, कांजीवरम फुल वर्कमध्ये.
चालू.
हम्म.
हे बघा,
प्लेन
हे पण फुल वर्क,
प्लेन कांजीवरम
पूर्ण भरलेली साडी आहे.
फुल भरलेलं आहे.
हम्म.
ही 11,480ची साडी आहे. हा पदर आहे
हा.
आणि याचा ब्लाऊज पीस असा आहे.
अच्छा, ओके. आणि ह्याच्यावर 10% डिस्काउंट.
हा याच्या हा, याच्यावर 20% आहे.
20%.
20% डिस्काउंट.
हा, याच्यावर पण 20% आहे.
ओके.
सही क्या
मला ते तुमच्याकडे येवला पैठणी आहे का?
आहे ना, येवला पैठणी आहे ना.
त्यातला एक पॅटर्न दाखवा बघू.
प्योर की ना.
एवढ्या सगळ्या साड्याच साड्या आहेत.
येवला मतलब पैठणी बॉर्डर देवा ना.
ना
वही बार बार दो क्योंकि उसको कलर
ह्याची काय प्राइस आहे?
बोले नहीं.
4280.
4280.
बोला पेट नहीं, ईमानदारी से प्योर लगा.
कलर मस्त उठावदार आहे अगदी.
આવે नॉर्मल भी આવે.
<laughs> Green patch colour.
Pure में देखो.
जाऊ दे, ठेव आता.
बस बस, जास्त नका खोलू.
बस अंकिता 4 फुल.
हा, ठीक आहे.
एक पैठणी बॉर्डर पण द्या अंकिता ताई. हे बघ, हे पण पैठणी, ही प्युअर पैठणी आहे.
सेमी पैठणी.
सेमी पण दाखवतो तुम्हाला.
प्युअर पैठणी.
ही प्युअर पैठणी आहे. सेमी पण दाखवतो तुम्हाला. प्युअर एक सेमी पैठणी द्या अंकिता ताई.
प्युअर पैठणी आहे.
हां, हे प्युअर पैठणी आहे. सेमी पण दाखवतो तुम्हाला.
आणि कशी ही?
ह्याच्या प्राइस 10,590.
हा.
तर नॉर्मल रेंजचा पण दाखवतो तुम्हाला.
ओके. पण ह्याच्यावर काय डिस्काउंट?
ह्याच्यात 20% ऑफ आहे.
20% ऑफ.
हां, हे जो 1500ची वरती साडी आहे ना, ते सगळ्यांवर 20% ऑफ असेल.
हम्म. ओके.
इथे हे नॉर्मल रेंज वगैरे पण आहे. हे बघा,
हम्म.
हे बघा,
ती साडीचं नाव काय?
ही साडीचं नाव आहे म्हणजे पैठणीमध्ये, सिल्कमध्ये आहे. हो, पैठणीमध्ये आहे, सेमी पैठणी, सेमी पैठणी.
पैठणीमध्येच आहे. सेमी पैठणी म्हणताय का? कशी ही?
ह्याचा प्राईज आहे 3640. त्याच्यात पण 20% ऑफ.
3 त्यात 20% ऑफ.
हां, कलर्स भेटेल तुम्हाला, पाहिजे तो कलर भेटेल.
आणि कलर्स भेटतील का? कलर्स आहेत.
हे नॉर्मल रेंजमध्ये 1890, 1890 हे नॉर्मल रेंजमध्ये आहे.
1890.
आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे, हे बघ,
1800 बोललात ना?
1890.
1800.
ह्याच्यावर पण 20% ऑफ आहे बघ. हा पदर आहे आणि पिंक कलरचा ब्लाऊज येतील आणि पूर्ण साडीला असा बुट्टी आहे. त्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे ऑप्शनमध्ये भेटेल तुम्हाला पाहिजे तसं.
कॉटन पण साड्या आहेत.
हा कॉटन पण आहे, कॉटन पण
कॉटनची काय प्राइस आहे?
दाखवतो ते कॉटनमध्ये पण दाखवतो, नॉर्मल रेंजवाली पण आहे आणि हाय रेंजवाली पण आहे. दोन
सेमी पैठणी ना? आउच.
पेशवाई पैठणी.
पेशवाई पैठणी.
येईल.
कलर खूप छान आहे.
ब्लाऊज पीस
ब्लाऊज असा आहे डार्क ग्रे कलर. आणि प्राइस काय याची? तीच ना सेम?
प्राईज आहे याची 6550, 20% डिस्काउंट होणार.
6550. पेशवाई पैठणी.
जरी बॉर्डर मध्ये त्याच्यामध्ये 20% डिस्काउंट.
20% डिस्काउंट. अच्छा, त्याच्यात पण प्रकार आहेत का? म्हणजे नॉर्मल पेशवाई ती आणि ती दुसरी होती ती भारीतली होती.
प्युअर पेशवाई सिल्क मध्ये.
ही सिल्क पेशवाई आहे.
सिल्क मध्ये.
आणि ह्या कशा बोललात तुम्ही?
2300 पर्यंत.
2300. 20% डिस्काउंट.
2300 पासून, 2300 पासून स्टार्टिंग.
2300 पासून स्टार्टिंग आहे.
70, 20% डिस्काउंट.
कलर बता दे ये पैटर्न के कलर.
मग ही कुठली पैठणी म्हणताय?
ही पण हेच आहे आपली.
मग तरी पण ही जी रेंज वेगळी आहे.
रेंज वेगळी आहे. ही 3670. हे
पेशवाई पैठणी आहे तो.
ही 3600ची आहे.
ब्लाऊज पदर आहे, हे ब्लाऊज 3670.
हा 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 हा. साडी.
हां, हे कॉटनमध्ये हे बघा, हा प्युअर कॉटन आहे.
हम्म
हे बघा, ह्याला ऑल ओव्हर बुट्टी येतील साडीला.
हम्म
आणि त्याच्यामध्ये कॉटन सिल्कमध्ये पाहिजे ते कॉटन सिल्क पण आहे. हे ऑल ओव्हर कॉपर लुकमध्ये आणि बुट्टी ऑल ओव्हर साडीला आहे.
हम्म
हे बघा, ही अशी साडी ऑल ओव्हर, हे सगळं फॅन्सी लुकमध्येच आहे.
हम्म हम्म
बघा, पदर आहे हा आणि ब्लाऊज पीस असा येतील आणि ऑल ओव्हर साडीला असा बुट्टी येतील.
हम्म हम्म हम्म.
ब्लाऊज पीस वगैरे त्याच्या रनिंगमध्ये आहे.
ओके.
आणि जर कॉन्ट्रास्टमध्ये पाहिजे तर ही प्युअर कॉटन आहे, ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हम्म
हे बघा, हे असं हा पदर याचा साडीचा आणि हा कलरचा ब्लाऊज पीस येतो सेम कॉन्ट्रास्टमध्ये साडी.
हम्म हम्म हम्म. प्राइस काय?
प्राईस सगळ्यांचं वेगळं. आता ह्याचा प्राईज आहे 2940, त्याच्यावर पण 20% ऑफ आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये गडवाल कॉटन वगैरे आहे, त्याच्या नॉर्मल रेंज आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. एक गडवाल कॉटन आणा, एक कॉटनमध्ये मुनिया बॉर्डर बघा, ह्याच्या पण डिझाईन्स वगैरे चांगलं आहे बघा.
हम्म. मुनिया बॉर्डर.
हा पदर आहे, सुंदर साडी एकदम.
मस्त.
ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे पण भेटेल ऑप्शनमध्ये.
हम्म.
हा पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे कॉन्ट्रास्टमध्ये आणि पूर्ण साडीला असा डिझाईन आहे, एकदम रिच डिझाईन आहे.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये कलर्स वगैरे पण भेटेल. हे बघा, आता ही सेम लुकमध्ये एक गडवाल टाईप आलाय.
हा पण गडवाल कॉटन. हम्म.
हे बघा, हा पण सुंदर डिझाईन आहे. ही 1000ची आहे डिस्काउंट.
गडवाल, गडवाल सिल्क.
ही गडवाल सिल्क आहे. ही तुम्हाला डिस्काउंट 900ला पडणार ही साडी.
अच्छा, 900ला.
हा, 900ला. हे बघा, हे पण मस्त कलर कॉम्बिनेशन.
वाव.
ह्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन्स वगैरे येतील, कलर्स वगैरे. हे बघा, ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे पण, ह्याच्यामध्ये कलर्स भरपूर आहे.
हम्म. ह्याच्यात कलर भेटतील.
कमीत कमी 7-8 कलर याच्यात कलर्स वगैरे भेटेल.
हम्म.
बघा, पाहिजे तसा कलर्स भेटेल
मग ही 900ची तुम्ही ऑलरेडी कमी करून सांगितलंय ना?
ना. हा, कमी करून, ऑलरेडी डिस्काउंट करून.
डिस्काउंट करूनच सांगितलंय.
हो, डिस्काउंट करून.
हम्म.
ही 1000ची आहे, डिस्काउंट करून 900ला पडणार. एक याच्यामध्ये प्युअर कॉटनवाला ना, हे लग्नाचा सराई वगैरे चांगला आहे.
900ला पडणार.
लग्नाचा
हम्म. Kanjeevaram sari.
Kanjeevaram cotton, all over golden look आहे. बघा, हा पदर आहे आणि याच्या ब्लाऊज पीस असा कॉन्ट्रास्टमध्ये येते, ऑल ओव्हर गोल्डन लुकमध्ये साडी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
बघा, प्राईस ह्याचा हे म्हणजे असा 13,740ची.
आणि प्राइस काय? 13,740.
हो. आणि हे बघा, ही इरकल बॉर्डर टाईप, हे पण कॉटनमध्ये इरकल बॉर्डर.
ओके. इरकल, हा इरकल.
आता हे पण भरपूर ट्रेंडिंगमध्ये चालतो.
हो.
बघा, ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे ऑप्शनमध्ये भरपूर आहे. आता हे नॉर्मल कांजीवरम, हे बघा, हे सगळं साऊथ लुकमध्येच आहे.
नॉर्मल कांजीवरम.
ह्याच्यामध्ये पण पाहिजे तसा कलर्स वगैरे डिझाईन्स वगैरे भेटेल.
हम्म. कलर छान आहे.
कलर एकदम सुंदर आहे बघा.
हम्म.
हे सगळं साडीला ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे आणि हा पदर आहे आणि याचा ब्लाऊज पीस असा ब्रोकेटमध्ये आहे. हे असा ब्लाऊज, याच्या ब्लाऊज पीसला वर्क वगैरे करायचे असेल तर वर्क वगैरे पण केल्यानंतर अजून सुंदर दिसेल ब्लाऊज.
हम्म, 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 हम्म.
बघा,
मग ह्याची प्राइस काय बोललात?
ह्याचा प्राईस आहे 5170 आणि त्याच्यावर 20% ऑफ आहे. हां, हे दाखवले झालं.
ओके, ठीक आहे.
हो, हे बघा, हे सगळं आहे. बाकी सगळ्यांना 20% ऑफ आहे.
हा, ते बघितले.
पाहिजे तसं ते शॉपिंग करू शकतात. भरपूर व्हरायटी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पाहिजे तसा लग्न सराई वगैरेसाठी पण भेटेल आपल्याकडे साड्या.
हा. ओके.
ते पाठीमागच्या गोडाऊन पण दाखवून देतोय ते द्यायला.
हा हा.
इकडे पाठीमागचा गोडाऊन आहे आमचा.
हम्म.
हे इकडे एक कलर एक डिझाईन्स वगैरे कलर्स पाहिजे तसा साड्या तुम्हाला भेटेल. हे बघा, हे सगळ्या लग्न सराईसाठी एक कलर एक डिझाईनमध्ये एक मॅचिंगच्या साड्या वगैरे भेटेल तुम्हाला.
हम्म. हम्म.
द्यायला वगैरे म्हणजे एक मॅचिंगच्या भेटून जाईल. इकडे साड्या 200 पासून स्टार्टिंग आहे.
हा, म्हणजे जसं हळदी कुंकू सेम टू सेम साडी दिली जाते.
हा, एक कलरची बघा. आता हे कुंकूला वगैरे एक कलर एक डिझाईन मध्ये साड्या बघा, येलो कलर वगैरे एक कलर एक डिझाईन भेटेल.
हा हा, तेच तेच बघितलं.
पाहिजे तसा म्हणजे तुम्ही एक कलर एक डिझाईन वगैरे भेटून जाईल असं.
हव्या तेवढ्या क्वांटिटी मध्ये भेटून जाईल.
हा, पाहिजे तुम्हाला तेवढ्या क्वांटिटीमध्ये भेटेल आपल्याकडे साड्या. आणि एक कलर एक डिझाईन मध्ये आपल्याकडे मोस्ट ऑफ 100, 200 साड्या, 300 साड्या रेडी असते.
ओके. ओके.
पाहिजे तुम्हाला तसं भेटून जाईल, तसं तुम्ही शॉपिंग करू.
हा, म्हणजे ऑन the spot जर तुम्हाला कुणी सांगितलं तर सध्या किती तुम्हाला एका, आता समज हीच मी मागितली 500 तर भेटून जाईल का?
हो, आपल्याकडे ऑन the spot ready असतो. ऑन the spot आपण देऊ शकतो, एवढा आपल्याकडे क्वांटिटी रेडी असतो असं. आता हे साड्या कसं आहे, 100, 200, 400, 500 साड्या आम्ही रेडी ठेवतो, जो ऑन the spot कस्टमरला आम्ही देऊ शकतो असं.
ओके, ठीक आहे. हा हा हा. पण आता त्याचा रेट काय सांगणार तुम्ही?
हा, आता रेट कसा आहे माहिती का? इकडे आपल्याकडे 200 पासून साड्या स्टार्टिंग आहे द्यायला.
200.
हो, द्यायला करा 200 पासून स्टार्टिंग असं आहे.
हा, ओके.
आता हे साड्या वगैरे कसं आहे, हे बघा, हे इटालियन सिल्कमध्ये हे बघा, देल वगैरे हे पण साड्या चांगल्या आहे, त्याच्यामध्ये पण देऊ शकतात.
हं.
किंवा असा बॉर्डर वगैरे वाला पाहिजे तर याच्यामध्ये पण साड्या आपल्याकडे ड्रेस वगैरे आहेत. हे पण साडी एकदम सुंदर. हे पण आता नवीनमध्ये आलं शिफॉन टाईप बघा.
हं, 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 हं.
हे पण कलर कॉम्बिनेशन डिझाईन्स वगैरे एकदम छान सुंदर आहे. हे बघा, भरपूर कलर्स आहे त्याच्यात. हे सगळं आत्ता चाललेला माल असं.
भरपूर कलर. हो. म्हणजे तुम्ही सांगायचं काय तर ह्यातली कुठलीही साडी 200 रुपयालाच आहे का?
नाही नाही, हे सगळ्यांचा प्राईस वेगवेगळा आहे, सगळ्यांचा प्राईस वेगवेगळा आहे.
वेगवेगळं आहे.
पण हा गोडाऊनमध्ये 200 पासून स्टार्टिंग आहे साड्या.
अच्छा.
माझ्या कस्टमरला द्यायला वगैरे तो रिजनेबल रेटमध्ये भेटून जातो.
स्टार्टिंग आहे. With blouse piece.
हो, with blouse, with blouse, with blouse आणि फुल मापाची साडी आहे, फुल मापाची साडी 200 पासून स्टार्टिंग आहे असं.
अच्छा. फुल मापाची साडी. हां. ओके. ठीक आहे. हे बघा.
पाहिजे तसं आपल्याकडे रिजनेबल रेटमध्ये भेटून जाईल.
आणि हे काय हो?
हे सगळा पैठणी आहे, ते ऑफरमध्ये काढायचे, अजून काढलं नाही, अजून काढायचं.
हं. काय प्राइस काय आहे?
प्राईस सगळ्यांचा वेगवेगळा आहे. ते 4000 वाली पण आहे, 5000 वाली पण आहे, 7-8 हजार वाली पण आहे, असं आहे.
अच्छा. म्हणजे ह्या पण तुम्हाला आता काढायच्याच आहेत ऑफरमध्ये.
हा, ते आम्ही पण तो पण ऑफरमध्ये काढायचे बरोबर.
ओके. अच्छा. मस्त पैठणी आहे.
हा, तो पण पैठणी वगैरे भरून फुल भरलेला आहे.
फुल भरलेली आहे.
पाहिजे तुम्हाला एक दाखवून देतो.
हां, एखादी बघू दे ना. बघू तरी तुम्ही काय ऑफर लावताय. ती खालची खालची घ्या, खालची घ्या.
हा ना,
हां, खाली. हां, ती घ्या. पूर्ण भरलेली साडी आहे.
फुल भरलेली साडी आहे. आता याच्या प्राइस 3000 आहे.
ओके. हां, छान.
हा, याच्यामध्ये पण
त्यांनी बघा तिथले जे पूर्ण अशा भरलेल्या साड्या आहेत, त्यातली एक साडी आपल्याला काढून दाखवलेली आहे आणि ह्यांचा पण आता ते सेलच लावणार आहे. हां.
फुल वर्क मध्ये प्युअर पैठणीमध्ये बघा, त्याला फुल वर्क आहे साडीला, ऑल ओव्हर डिझाईन आहे.
फुल वर्क. प्युअर पैठणी. हं. हं, हं, हं.
हे बघा, हा पदर आहे आणि याला याच्या ब्लाऊज पीसला फुल वर्क आहे बघा.
हां. अच्छा. हां, हां, हां.
हा ब्लाऊज पीस आहे साडीला आणि पूर्ण साडीला असा कटवर्क बॉर्डर आहे साडीला.
हां, आता. म्हणजे पदर ब्लॅक आहे.
हो, पदर ब्लॅक आणि साडी रेड कलरची.
हां, साडी रेड कलरची.
हा, त्याच्यामध्ये कलर्स वगैरे भरपूर ऑप्शन मध्ये आहे. पाहिजे तसा कलर भेटून जाईल.
भरपूर आहे तिथे. हो. मग तुम्ही याची सध्याची प्राइस काय आहे जी तुम्ही डिस्काउंटमध्ये ठेवा?
हे सध्याची प्राइस 3000 आहे, 3000 फिक्स रेटमध्ये, फिक्स रेट 3000 मध्ये.
₹3000 फिक्स रेटमध्ये. ओके.
हा, आणि फुल वर्क आहे साडी, डायमंड वर्क.
फुल वर्क आहे. हां. हं. हां. आणि ह्याची भरपूर क्वांटिटी बघा तिकडे दिसते. सेम कलर आहे. कितीला म्हणाला?
ही 622 प्राइस आहे साडीच्या, याच्यात 10% डिस्काउंट आहे.
10% डिस्काउंट.
हा, याच्यामध्ये एक कलर एक डिझाईनमध्ये पण भेटेल, एक कलर सेट यामध्ये रेडी आहे मला.
बरं. हो.
आणि एक कलर्स वगैरे पण फार सुंदर, फार सुंदर आहे बघा, मस्त डिझाईन आहे, कलर एकदम चांगला आहे, कलर कॉन्ट्रास्ट.
रेडी आहे. ओके. कलर छान आहे. हं.
त्याच्यामध्ये दोन कलर्स आहे, एक पिस्ता कलर आहे आणि एक लाईट कलर आहे.
हां, ते दिसतंय ना. ओके.
हा, ते दोन कलरमध्ये.
ठीक आहे. ऑर्गेन्झा साडी.
हा, हे ऑर्गेन्झा साडी आहे, ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे भेटेल पाहिजे तसा.
हं. हं.
आणि ह्याच्यामध्ये हे साडी आता स्कीममध्ये लावलेलं आहे, ह्याच्यावर पण 1 वर 1 फ्री आहे, 1 वर 1 फ्री.
हं. हं. एकावर एक फ्री.
आणि सिंगल साडी पण घेऊ शकतात.
हां.
सिंगल साडी घेतलं तर 1040ला पडणार ही साडी.
1040.
आता ऑल ओव्हर साडीला डिझाईन आहे आणि कलर फार सुंदर आहे सगळ्यांचा.
हं.
हे बघ, एकदम लाईट वेट साडी आहे, एकदम सुंदर साडी आहे.
हलकी-फुलकी साडी, लाईट वेट साडी, मस्त साडी आहे.
आणि पाहिजे तसा ही बसणार साडी व्यवस्थित, असं सॉफ्ट मटेरियलमध्येच आहे बघा.
हां. हो.
आणि याचा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये आहे. हा याचा ब्लाऊज पीस, हा ब्लाऊज पीस.
ओके. अच्छा. हां.
माझं नाव निखिल विठ्ठलदास सोनी. आपण श्री दीपक साडीमधनं बोलतोय. आपल्याला 1 वर 1, 3 वर 4, 7 वर 10, 10 वर 16 अशी ऑफर ठेवलेली आहे आणि अप टू 50% पण ऑफर ठेवलेली आहे.
तर पाहिलं तुम्ही, तुम्हाला सगळं मी थोडक्यामध्ये दाखवलेलं आहे. पनवेल मधलं हे श्री दीपक साडी मान्सून पावसाळी अगदी होलसेल असा धमाकाचा ऑफर चालू आहे. आणि माझ्या मागच तुम्ही बघताय, एकावर एक फ्री, तीनावर चार, सातावर दहा आणि 10वर 16 अशा साड्या तुम्हाला फ्रीमध्ये भेटतायत. आणि लवकर मला सांग की ही ऑफर किती दिवस चालू आहे? तर पूर्ण मान्सून ही ऑफर चालू आहे, म्हणजे पूर्ण पावसाळी ही ऑफर चालू आहे. तर लवकर लवकर संधीचा फायदा घ्या आणि लवकरात लवकर इथे या. प्रत्येक साडीवर तुम्हाला ऑफर भेटणार आहे. जसं की तुम्ही पाहिलं, अगदी 200 रुपयापासून साडी स्टार्ट होते आहे. हव्या तितक्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला ती मिळणार आहे. तर लवकरात लवकर काही करा. चला.